राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट तर्फे अंबाजोगाई शहर राजकिशोर पापा मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज सर्व कार्यकर्त्यांनी जे अंबाजोगाई शहरामध्ये गेल्या महिन्यापासून उन्हाळ्यापासून जो लाईटीचा खोळंबा ह्या शहरामध्ये MSCBनं लावलेला आहे, त्यांना जाग आणण्यासाठी व अंबाजोगाई शहरात वासियांना एक सुविधा लाईटीची मिळावी यांच्यासाठी आम्ही आज अंबाजोगाईमध्ये MSCB ऑफिसमध्ये येऊन आम्ही कार्यकारी अभियंता यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की जे आज उन्हाळ्याचा पारा तापलेला आहे आणि ह्या परमिटच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली जे अंबाजोगाई शहरामध्ये जे लाईटीचा खोळंबा या MSCBनं लावलेला आहे तो बंद करावा आणि अंबाजोगाईकरांना ज्या उकाड्यापासून जे त्रास होत आहे, उकाड्यापासून जे लोकांचे हाल होत आहेत ते बंद व्हावे म्हणून आम्ही आज अंबाजोगाईकर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही आज MSCB मध्ये येऊन निवेदन दिलेलं आहे. आणि आज आम्हाला अधिकार जे साहेब कोणते साहेब? भंडारी साहेबांनी आश्वस्त केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही पाऊस पडूस तर कुठलंही आम्ही नवी मेंटेनन्स व वगैरे नावाखाली आम्ही कुठेही लाईट बंद पाडणार नाहोत आणि जो अर्जंटमध्ये असेल तिथंच आम्ही काम करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि जर आम्हाला या आश्वासनाची पूर्तता नाही झाली तर आम्ही आज निवेदनावर न शांत होता उद्या आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही ह्यांना शांत बसणार नाहोत, एवढं बोलतो आणि थांबतो.